बाळूदादा, तुझ्या मुलाला तू यावर्षी कोणत्या शाळेत घालणार आहे?
नंदाताई, मी माझ्या मुलाला यावर्षी खासगी शाळेत घालणार आहे. नंदाताई, तुम्ही तुमच्या मुलीला कोणत्या शाळेत घालणार आहात?
बाळूदादा, मी माझ्या मुलीला आपल्या गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वहाली शाळेत घालणार आहे. कारण आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला दर्जेदार शिक्षण मिळत असेल तर का बरं आपण बाहेरगावी मुलांना खाजगी शाळेत घालायचे? आपल्या शाळेत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं आयोजन केले जाते. सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळतो. तसेच मोफत पाठ्यपुस्तके, कपडे, शूज व सक्त आणि आहार देखील दिला जातो. तसेच आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिष्यवृत्ती, नवोदय व मंथन असे वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता आपल्या शाळेत मिळणार आहे CBSEचं शिक्षण. त्यामुळे आपला प्रवेश आजच आपल्या जिल्हा परिषदेच्या वहाली शाळेमध्ये निश्चित करा.
चला तर नंदाताई, मी देखील आता CBSEचं शिक्षण आपल्या जिल्हा परिषद वहाली शाळेत मिळत असल्यामुळे मी देखील आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करणार आहे. तुम्ही पण तुमच्या मुलाला आपल्या वहाली जिल्हा परिषद शाळेतच प्रवेश घ्या. म्हणून उत्तम शिक्षण प्रगतीचं लक्षण.